नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. सध्या साड्यांप्रमाणे ब्लाउजेसमध्ये देखील नवनवीन फॅशन ट्रेंड बघायला मिळत आहे आणि त्यामुळे जेव्हा आपण एखाद्या सिंपल साडीसोबत स्टायलिश ब्लाऊज पेअर करून घालतो, तेव्हा आपल्याला त्या सिंपल साडीमध्ये देखील स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळतो. त्यामुळे साडी कितीही सिंपल असली तरी त्यासोबत योग्य ब्लाऊजची निवड करणे महत्त्वाचे असते. आपण आपल्या आवडीप्रमाणे ब्लाऊजचे वेगवेगळे पॅटर्न शिवून घेत असतो, पण सध्या तर रेडीमेड ब्लाउजेसमध्ये देखील नवनवीन आणि आकर्षक पॅटर्न्स बघायला मिळतात आणि हे रेडीमेड ब्लाउजेस आपण कोणत्याही प्रकारच्या साडीसोबत मिसमॅच करून वापरू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या हकोबा ब्लाऊजचे काही लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. सध्या हकोबा ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे बटरफ्लाय पॅटर्नचे ब्लाऊज सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. कोणत्याही प्रकारच्या सिंपल साडीमध्ये ट्रेंडी आणि स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे हकोबा ब्लाऊज पेअर करून वापरू शकता. यामध्ये देखील भरपूर कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. हकोबा ब्लाउजेसमध्ये सध्या पफ स्लीव्ह पॅटर्न सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. व्हाईट किंवा ब्लॅक कलरचा पफ स्लीव्हचा हकोबा ब्लाऊज हा तुम्ही कोणत्याही साडीसोबत सहजपणे पेअर करून वापरू शकता. सध्या या हकोबा ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचा बोटनेक पॅटर्न असलेला ट्रेंडी ब्लाऊज सुद्धा पाहायला मिळतो. यामध्ये सुद्धा भरपूर कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. हा ब्लाऊज तुम्ही स्लीवलेस घालू शकता किंवा स्लीव्ह देखील अटॅच करू शकता. याचा बॅक नेक म्हणजेच याचा पाठीमागचा गळा हा ट्रेंडी पॅटर्नचा आहे. सध्या या हकोबा ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचा डिझायनर पॅटर्नचा ब्लाऊज देखील पाहायला मिळतो. या ब्लाऊजच्या स्लीव्हजला आणि नेकला स्टायलिश लेसने डेकोरेट केलेले आहे आणि बॅक नेक देखील ट्रेंडी पॅटर्नचा आहे. हकोबा ब्लाउजेसमध्ये हा अजून एक नवीन आणि ट्रेंडी पॅटर्न देखील पाहायला मिळतो. या ब्लाऊजला डिझायनर लेस आणि फ्रिलने डेकोरेट केलेले आहे. या ब्लाऊजच्या फ्रिलमध्ये वेगवेगळे कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. सध्या हकोबामध्ये अशा प्रकारचा लाइनिंग पॅटर्नचा ट्रेंडी ब्लाऊज देखील उपलब्ध आहे. हा ब्लाऊज घातल्यानंतर खूप ट्रेंडी आणि मॉडर्न लुक देतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.